ओम शांती. तीस नोव्हेंबर दोन हजार तीनची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे चारही विषयांमध्ये अनुभवाची अथार्टी बनून समस्येला समाधान स्वरूपमध्ये परिवर्तन करा. बाबा म्हणतात, हा ब्राह्मण संसार पूर्ण विश्वामध्ये विशेष आत्म्यांचा संसार आहे. प्रत्येक ब्राह्मण आत्मा कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी आहे, कारण आपल्या बापाला ओळखून बापाच्या वरसेचे अधिकारी बनले. जसा बाप श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे, तसेच बापाला ओळखून बापाचे बनणारेही विशेष आत्मा आहेत. प्रत्येक ब्राह्मणाच्या जन्माच्या वेळीच भाग्यविधाता बापाने प्रत्येकाच्या मस्तकावर श्रेष्ठ भाग्याची रेषा काढली आहे. स्वतःला इतके भाग्यवान समजायला पाहिजे, इतका मोठा रुहानी नशा असायला पाहिजे. हे परमात्म प्रेम पूर्ण कल्पात एकाद्वारे आणि एकाच वेळी प्राप्त होते. प्रत्येक कर्मामध्ये हा रुहानी नशा राहायला पाहिजे. बापदादा प्रत्येक ब्राह्मण आत्म्याच्या मस्तकावर चमकणारा भाग्याचा सितारा पाहत आहेत. बाबा नेहमी प्रत्येक मुलाला श्रेष्ठ स्वमानधारी स्वराज्य अधिकारी पाहतात. स्वमान अभिमानाला खतम करतो, कारण स्वमान हा श्रेष्ठ अभिमान आहे. बाबा म्हणतात, ऐकणे आणि विचार करणे वेगळी गोष्ट आहे, पण अनुभवी स्वरूप बनणे हा ब्राह्मण जीवनाचा श्रेष्ठ अधिकार आहे.
भक्ती आणि ज्ञान मध्ये हाच फरक आहे. ज्ञानचा अर्थ आहे ज्ञानी तू आत्मा, म्हणजे प्रत्येक स्वमानचे अनुभवी बनणे. अनुभवी स्वरूप रुहानी नशा चढवतो. जीवनातील अनुभव कधी विसरत नाही. बाबा ज्या ज्या गोष्टी बाबांकडून ऐकल्या त्याचे अनुभवी मूर्त बना. प्रत्येक स्वमानच्या यादीचा अनुभव करताना स्वमान विसरू शकत नाही. जर मी आत्माच आहे तर देहभान कुठून आला? कारण त्रेसष्ट जन्माचा उलटा अभ्यास पक्का आहे. ज्ञानस्वरूप बनायचे आहे. ज्ञानाला म्हणतात लाईट आणि माईट, प्रकाश आणि शक्ती. असेच योगी स्वरूप, योगयुक्त, युक्तियुक्त स्वरूप असायला पाहिजे. धारणा स्वरूप म्हणजे प्रत्येक कर्म, प्रत्येक कर्मेंद्रिय, प्रत्येक गुणाचे धारणा स्वरूप. सेवेचे अनुभवी मूर्त. सेवाधारीचा अर्थ आहे निरंतर सेवाधारी. मनसा सेवा, वाचा सेवा, कर्मणा सेवा, संबंध संपर्काने सेवा, प्रत्येक कर्मात सेवा सहज होत राहायला पाहिजे. पांडवांचा नशा आणि निश्चय याचे आजपर्यंतही गायन आहे. पाचच पांडव होते, पण नशा आणि निश्चयाच्या आधारावर विजयी बनले. बाबा म्हणतात मातांना नशा असतो. त्या म्हणतात बाबा आमच्यासाठीच आला आहे. बाबा आल्यावरच आता संगमयुगात मातांना राजनीतीमध्येही अधिकार मिळाला. सगळीकडे बाबांनी शक्तींना पुढे ठेवले.
म्हणून आता संसारातही प्रत्येक वर्गामध्ये मातांना अधिकार मिळतो. बाबा सांगतात, ज्यावेळी ज्या संबंधाची आवश्यकता असेल त्यावेळी त्या संबंधाने ईश्वराला आपले बनवायला पाहिजे. मुलांनी म्हटले बाबा माझा आणि बाबांनी म्हटले मी तुझा. मधुबनमध्ये सहजयोग स्वतःच राहतो. संतुष्ट मणी बनून राहायचे आहे आणि संतुष्ट करायचे आहे. बाबा म्हणतात अचानक काहीही कोणत्याही वेळी होऊ शकते. म्हणून आपली स्मृती शक्तिशाली बनवायला पाहिजे. एका सेकंदात स्वमानची स्मृती आली, स्वराज्य अधिकारीची स्मृती आली. अंतर्मुखी बनून अनुभव करत चला. अनुभवाच्या सागरात समावून जायला पाहिजे. एका सेकंदात स्मृती आली पाहिजे, कारण शेवटचा पेपर एका सेकंदाचाच असेल. एका सेकंदात स्मृती आणा, मी परमधाम निवासी श्रेष्ठ आत्मा आहे. बुद्धीमध्ये जराही हलचल नाही. बाबांनी ड्रिल करवून घेतली. ओम शांती.